हाय, हॅलो, नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्याशी माझ्याकडे माझ्या घरी असलेल्या मनी प्लांटची काळजी मी कशी घेते, त्यांना कसं मेंटेन ठेवते हे मी तुमच्याशी video थ्रू शेअर करणार आहे. तर जसं की मला वेगवेगळ्या पद्धती झाडे लावायला आवडतात, त्यांची काळजी घ्यायला आवडते, तसंच तुम्हालाही आवडत असतील. म्हणूनच आज मी मनी plant मनी प्लांटची काळजी कशी घ्यायची, ते हिरवेगार कसे राहतील याबद्दल काही छोटे छोटे tips सांगणार आहे. तर video शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघू शकता, माझ्याकडे एवढे मनी plant आहेत. हे वेगवेगळ्या पद्धतीचे मनी plant आहेत. आता प्रत्येकाची नावं तर मला माहीत नाहीत, पण या मनी प्लांटला मार्बल असं बोलतात, मार्बल पोथोज. हे अशा पद्धतीची पानं असतात त्याची. परत याला गोल्डन पोथोज बोलतात. कलर बघू शकता, डार्क आहे याचा. प्रत्येक मनी plant हे वेगवेगळ्या पद्धतीचं दिसते बघा. तर मनी plant हे दोन पद्धतीने आपण लावू शकतो घरामध्ये. एक तरी असं मातीमध्ये आणि दुसरं म्हणजे असं पाण्यामध्ये. तर हे मातीमध्ये पण जगतात आणि पाण्यामध्ये पण जगतात. तर मनी plant हे जास्त सूर्यप्रकाशामध्ये नाही तर राहू शकत, त्याची पाने लगेच पिवळी पडू लागतात. अशा पद्धतीने बघू शकता. तर हे इंडोर प्लांटच आहेत, त्यामुळे ते घरात जर राहतील तर ते जास्त म्हणजे सूर्यप्रकाश नाही लागला तर ते व्यवस्थित राहतात, हिरवेगार राहतात. त्यामुळे जास्त उन्हामध्ये ठेवायचे नाहीत, थोडं सावलीमध्ये घरामध्ये असतील तर ते हिरवीगार त्याची पानं राहतात, नाहीतर मग ते पिवळी पडत जातात उन्हामध्ये पानं. तर मनी plant ही एक वेल आहे, ती वेलासारखी वाढत राहते. तर असं वास्तुशास्त्रानुसार बोललं जातं की त्याची जी वेल आहे तिला खाली खाली पडून द्यायचं नसतं, ती व वेल वरती वरती जावी लागते. तर नर्सरीमध्ये मोस्टिक मिळतात, तर त्या मधोमध कुंडीमध्ये ते लावायच्या. मी साईडला फोटो देते, अशा पद्धतीने दिसतात. तर ते नर्सरीमध्ये इझिली अवेलेबल होतील किंवा ॲमेझॉन पर ऑनलाईन पण आपण त्या घेऊ शकतो. तर ते मधोमध लावून त्याच्या भोवती हे वेल चढवायची त्याच्या बाजूने, म्हणजे ती वरती वरती वाढत जाते. तर हे मातीमध्ये कसं लावायचं, डायरेक्ट आपण मातीमध्ये नाही लावू शकत आहे. आपले जे असतात ना वेल, तर तुम्हाला दाखवते मी कसं कटिंग करायचं. हे बघा, तर हे जे असतं ना इथून कट करायचं.
हे अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं, पण हे डायरेक्ट आपण मातीमध्ये नाही लावू शकत आहे. मी सांगते तुम्हाला कसं लावायचं. तर मी एक आठवड्यापूर्वी असंच कट केलेले जे कट्स होते मनी प्लांटचे ते मी असं पाण्यामध्ये ठेवले होते. तर मी आता जे तुम्हाला कट करून दाखवलं ना, तर त्याला पाण्यामध्ये ठेवायचं आणि पाण्यामध्ये ठेवल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने त्यांना मुळे येतात, रूट्स येतात. आणि जेव्हा ह्यांना रूट्स येतात ना तेव्हाच ते आपण मातीमध्ये परत ट्रान्सफर करायचं त्याला. असं डायरेक्ट कट केलेलं आपण नाही लावू शकत, ते जगणारच नाही. म्हणून ह्यांना आधी पाण्यामध्ये ठेवायचं, असे मुळं असे रूट्स आले की मग ते ट्रान्सफर करायचे, मातीमध्ये लावून घ्यायचं. तर आता मी तुम्हाला दाखवते की कसं लावायचं मातीमध्ये. हे मी पाण्यामध्ये ठेवलं होतं. तर इथे एक रिकामी कुंडी घेतली, त्याच्यामध्ये माती टाकून घ्यायची. तर money plant ही पानाची वेल आहे, तर त्यासाठी काय करायचं, अर्धी माती घ्यायची आणि अर्ध शेणखत. आता इथे तर अवेलेबल नाही शेणखत, त्यामुळे मी फक्त मातीमध्ये दाखवते. पण तर अर्धी माती आणि अर्ध शेणखत घ्यायचं. जर मातीसोबत शेणखत असेल ना तर ती हिरवीगार राहते वेल. तर हे बघू शकता अशा पद्धतीने मी माती घेतली घालून याच्यामध्ये. तर आता हे जे हे जे कट्स केलेले होते ना ह्याला रूट्स आलेत, तर हे मी लावून घेते याच्यामध्ये. तर असं कुंडीच्या बाजूबाजूने लावून घ्यायचे, म्हणजे चांगले बुशी प्रकारे येऊ शकतात. माझ्याकडे शेणखत नाही आहे, फक्त मातीमध्ये मी लावून दाखवतेय. यामध्ये अर्ध शेणखत टाकलं की खूप छान प्रकारे वाढायची वाढ होते. हे बघू शकता, असं लावून घ्यायचं, याच्यावरती पाणी फवारून घ्यायचं.
झाडांना पाणी घालण्यासाठी एक स्प्रे बॉटल ठेवायचीच, जेणेकरून जी झाडाची पाने असतात ती ओली झाली पाहिजेत, त्यांना पाणी लागलं पाहिजे, तरच ती टवटवीत राहतात, फ्रेश हिरवीगार राहतात. थोडंसं पाणी घालून घेते. हे अशी बाजूनेच लावायची रोपं, त्याची कट्स, जेणेकरून ते अशी तर आता जे झाडाचे जे कट्स केलेले आहेत ना, हे कसे कट्स करून घेतलेत, तर यांना पाण्यामध्ये कसं ठेवायचं यांना मुळं येण्यासाठी, तर मी असं पाणी घेतलंय. आपल्याकडे जे काय अवेलेबल असेल, बॉटल, ग्लास वगैरे. आता ही जी ग्लास आहेत ती वापरत नाही येत, त्यामुळे मी याच्यामध्ये अशी झाडे लावते. तर इथे मी पाणी घेतले ग्लासमध्ये, तर या पाण्यामध्ये हे जे कट्स आहेत ते ठेवते मी. तर याला दोन तीन दिवसामध्येच याला मुळं येऊ लागतील आणि नंतर मग एक आठवड्यानंतर हे मातीमध्ये लावू शकतो, पण मी हे पाण्यामध्येच ठेवणार आहे ते. आणि याच्यामध्ये आपण असं डेकोरेशनसाठी असे स्टोन्स मिळतात नर्सरीमध्ये, तर तेही आपण ठेवू शकतो, जेणेकरून हे Indoor plant छान वाटेल. हे जर आपण घरामध्ये ठेवतो हे डेकोरेटिव्ह मस्त वाटेल, दिसायलाही छान वाटेल स्टोनमुळे. हे बघू शकता स्टोन कसे दिसत आहेत. तर इथे एक पाण्यामध्ये मी एक ठेवले मनी plant. तर अशी माझ्याकडे एक बॉटल होती, तर यामध्ये मी असं जे कट्स होते केलेले ते मी असे ठेवलेत. तर हे मी घरामध्ये Indoor plant म्हणून ठेवते पाण्यामध्ये. तर जे पाण्यामध्ये आपण Indoor plant ठेवतो असं मनी plant, तर त्याचं पाणी दोन तीन दिवसानंतर चेंज करत राहायचं, जेणेकरून जे पाण्यामध्ये जीवनसत्व असतं ते मनी प्लांटला मिळतं आणि दोन दिवसानंतर आपण चेंज करायचं. आणि जे मातीमध्ये आपण लावतो मनी plant, तर त्याला आज पाणी घातलं तर ते एक आठवड्या एक आठवड्यापर्यंत ते राहू शकतात त्या पाण्यामध्ये. मनी प्लांटला जास्त पाण्याची गरज नसते, सो असं पाणी त्यावर स्प्रे करत राहायचं रोज, जेणेकरून त्याची पानं टवटवीत राहतात, हिरवीगार राहतात. सो आजचा video तुम्हाला कसा वाटला, मी सांगितलेल्या काही tips जर युजफुल वाटल्या तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.